जेडी सावंत कॉलेज जवळ पाथर्डी शिवारात एका तरुणाचा निर्घृण खून. नाशिक शहरात गुन्हेगारीचा कळस. पाथर्डी शिवारात जेडी सावंत कॉलेजच्या बाजूला असणाऱ्या स्पायसी ड्रॅगन या चायनीज दुकानाच्या वरती असलेल्या एका गाड्यात राशीद हारून शेख या बावीस ते तेवीस वर्ष वयाच्या तरुणाचा चेहऱ्यावर धारदार शस्त्राने वार करत दोन ते तीन अज्ञातांनी निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनावणे मोठ्या फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झालेल्या असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज शोधण्याचे काम सुरू असून आरोपींचा शोध सुरू आहे. सलग दुसऱ्या दिवशी नाशिक शहरात खुनाची दुसरी घटना उघडकीस आल्यामुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गुन्हेगारीचा नाशिक शहरामध्ये कळस. नाशिक शहर पोलीस या गुन्हेगारीला आळा घालणार कसा, असा मोठा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना भेडसावत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.